कशालाच निवडून येणार?
गद्दार सगळे पडणार, सुपडा साफ होणार.
आणि निवडून कोण येणार?
पैठणमध्ये दत्ता भाऊ गोर्डे.
आता भुमरेंनी तिथे जवळपास वीस पंचवीस वर्षापासून खासदार होते, त्यांनी काहीतरी कामं केली असतील ना, त्याचा काहीतरी त्यांना फायदा?
काही नाही केलं, कार्यकर्ते पोसवले.
फक्त कार्यकर्त्यांचाच कामं केले.
त्यांचे ढेऱ्यालाही मोठ्या झाल्या कार्यकर्त्याच्या.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि आपण आता सध्या छत्रपती संभाजीनगरच्या मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर इथे या ठिकाणी आता नुकतीच अ, उद्धव ठाकरे यांची सभा झाली आहे. या ठिकाणी सभेसाठी आलेले अ, खूप लोक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांना काय वाटतंय, सभा कशी झाली याविषयी काय सांगाल दादा, सभा कशी झाली?
सभा चांगली झाली आणि चांगलं मार्गदर्शन केलं उद्धव साहेबांनी.
काय वाटतंय, सरकार कोणाचं येईल आता राज्यात?
सरकार आता महाविकास आघाडीचं सरकार येईन आणि आमच्या इथं पैठण तालुक्यातून भुमरे साहेबाचं संपल्याच जमा आहे जवळजवळ.
भुमरे साहेबाचा उमेदवार जो आहे तो निवडून येणार नाही असं तुम्हाला वाटतं?
दत्ता भाऊ गोर्डे हे प्रचंड बहुमताने निवडून येतील.
पण अ, लोकसभेला भुमरे एकमेव असे खासदार होते की या पुऱ्या मराठवाड्यामधून महायुतीचे खासदार निवडून आले, त्यांचा प्रभाव जाणवणार नाही?
आता ते जातीचे समीकरणामुळे आले ते पहिले ना, पण आता येणार नाही.
का बाबा, काय नाव आहे तुमचं?
मी सुधा मुले, पैठण.
पैठणहून आले, कशी झाली सभा?
पैठण आलो. सभा एकदम भारी झाली, माशालाच निवडून येणार.
कशालाच निवडून येणार?
गद्दार सगळे पडणार, सुपडा साफ होणार.
आणि निवडून कोण येणार?
पैठणमध्ये दत्ता भाऊ गोर्डे.
आणि राज्यात सरकार?
राज्यात महाविकास आघाडी सरकार शंभर टक्के येणार. शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार.
आणि अ, ते लोक सांगताय की आम्ही निवडून आलो तर आम्ही पण कर्जमाफी देऊ वगैरे.
त्याचा भरोसाच नाही. कागदाल कागद, कागदाल कागद, कागदाल कागद लावायचा आणि थप्पी मारून ठेवायची.
अ, त्यांनी अ, काय म्हणताय, ल- लाडक्या बहिणीची योजना आणली, महिलांच्या खात्यामध्ये दीड दीड हजार रुपये टाकले.
हे पहा, लाडक्या बहिणीचे गॅसचे दहा वर्षापासून पैसे लुबडले. साडेतीनशेचा गॅस अकराशेला केला, बहिणी सगळं लुबडून घेतलं आणि शेवटी शेवटी दिलं. भावाचं तसं केलं, साठ रुपयाचं पेट्रोल एकशे पंधरावर नेलं, दहा वर्ष लुबडलं आणि शेवटी शेवटी म्हणते आम्ही भावाला पैसे देतो. असं नाही चालत.
आणि अ, काय म्हणताय की आता अ, मोदी दर वर्षाला नव- प्रधानमंत्री अ, त्या योजनेद्वारे दोन दोन हजार रुपये शेतकऱ्याला देत आहे. आता शिंदे सरकार पण दोन दोन देत आहे.
मी काय म्हणतो, आमची खताची जीएसटी पन्नास हजार घेतो आणि आम्हाला दोन हजार देतो, म्हणजे आमचं घेतो अठ्ठेचाळीस स्वतः होतो आणि दोन हजार आम्हाला देतो.
ठीक आहे, ठीक आहे, जबरदस्त बोलले तुम्ही. बाकी अ, तुमच्या आता विधान विधानसभा निवडणूक ही जी पैठण मधून असणार आहे, त्या ठिकाणी दत्ताभाऊ बोर्डीकरचाच विश्वास तुम्हाला आहे?
दत्ता भाऊ कसा येणार आहे माहितीये का? एक तर सुशिक्षित आहे आणि सगळे जेवढे बी तालुक्यात जेवढे पक्ष आहे सगळे एक जीवाना काम करून राहिले आणि समोरचा काय आहे, फक्त दारूच धंदे करून राहिला. हा, मग आता सांगा, दारूच्या धंद्यावाल्याला निवडून द्यायचं का चांगल्या उमेदवाराला निवडून द्यायचं, ही जनता ठरणार आहे.
नाही, पण आता लोकसभेला तर निवडून आले ते.
ते जरांगे फॅक्टर चाललं हो.
आता जरांगे फॅक्टर चालणार नाही.
जरांगे फॅक्टर चालणार आहे, पण महाविकास आघाडीकून चालणार आहे, महायुतीकून चालणार नाही.
तुम्ही खरं तर या ठिकाणी खूप मोठा दावा करताय की जरांगे फॅक्टर हा महाविकास आघाडी कोण करणार, असा कोणताच पक्ष अजून तरी जाहीरपणे बोलला नाही की
पक्ष नाही बोलत आम्ही, कार्यकर्ते. कार्यकर्त्याला काही बंधन नसतं बोलायचं.
नाही. पण अं, आता तुम्ही जसं म्हणलाय जरांगे फॅक्टर, आम्ही पण फिरतोय, जरांगे फॅक्टर हा अं, त्यांच्या बाजूने असेल तिथल्या पुरता तरी असं जाणवतंय पैठण.
अजिबात नाही. पैठण मध्ये त्याला उठून दिलं हो संभाजीराजे आले तर होय बाहेर म्हणे काय व्हिडिओ क्लिप बघा तुम्ही.
काय ताई, लाडक्या बहिणीचे पैसे आले का तुम्हाला?
नाही आले.
नाही आले.
नाही आले.
ते- ते समीकरण आता पुन्हा लागू होणार नाही.
नाही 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 आता महाविकास आघाडी मागं सगळं सर्व समाज अं, एकजूट आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
महाविकास आघाडी सरकार.
फक्त महाविकास आघाडी.
हो, शंभर.
दत्ता भोगोडे प्रचंड बहुमताने विजयी होतील असे.
दत्ता भोगोडे.
तुम्ही कुठले?
मुलांनी वाडगावचे. पैठण paitan vidhansabha.
paitan vidhansabha. आणि अं, काय यांनी जे नाव सांगितलंय दत्ताभाऊ बोर्डीकर हेच विजय होतील याचा विश्वास तुम्हाला आहे?
शंभर टक्के दत्ता भाऊचाच विजय होणार.
आता भुमरेंनी तिथे जवळपास वीस पंचवीस वर्षापासून खासदार होते, त्यांनी काहीतरी कामं केली असतील ना, त्याचा काहीतरी त्यांना फायदा?
काही नाही केलं, कार्यकर्ते पोसवले.
फक्त कार्यकर्त्यांचाच कामं केले.
हा, त्यांचे ढेऱ्यालाही मोठ्या झाल्या कार्यकर्त्याच्या त्यांना.